सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे लाडक्या बहिणींसाठी. तर आताच्या क्षणाची महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी काय मोठी घोषणा केलेली आहे त्या संदर्भात आपण महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, लाडक्या बहिणींना 1500-1500 रुपये आता मिळालेले ऑगस्ट हप्त्याचे, तर आता ते सप्टेंबर महिन्याची वाट बघत आहे. त्यांना सप्टेंबर महिन्याचा देखील हप्ता लवकरात लवकर जमा होणार आहे. त्या संदर्भात मोठी गुड न्यूज काय आलेली आहे, मोठी बातमी काय आलेली आहे समोर, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरेंनी काय घोषणा केलेली, काय म्हटलेले आहेत, पुढे व्हिडिओमध्ये पूर्ण बघत राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर पुढे बघू शकता तुम्ही, लाडकी बहीण योजना जी आहे ती लाडकी बहीण योजना महाराष्ट्र राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेचा जो ऑगस्ट महिन्याचा हप्ता आहे तो काही महिलांच्या खात्यात जमा होऊ लागलेला आहे. बघा, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी याबाबत घोषणा केली होती की लवकरच लाडक्या बहिणींना जो हप्ता आहे तो आम्ही देणार आहोत. यात बघा, लाखो बहिणींच्या खात्यात ऑगस्ट महिन्याचे पैसे अजूनही जमा झालेले नाहीत. कारण काय आहे संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत की कोणत्या कारणांमुळे जमा झालेले नाहीत. तर बघा, लाडक्या ताईंना खात्यात जे पैसे जमा झालेले आहेत ते अनेक महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले असले तरी अजूनही काहींच्या खात्यात रक्कम गेलेली नाही. बघा, तर बघू शकता तुम्ही कोणत्या कारण असू शकतं, काय कारण असू शकतं. पुढे व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत राहा. तर बघा, उर्वरित महिलांच्या खात्यात 2 दिवस पैसे पोहोचतील असेही सांगितले गेले, मात्र लाखो महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर बघा, यात काही ज्या महिला आहेत त्या अपात्रसुद्धा झालेल्या आहेत आणि त्यांचं कारण काय आहे ते पण आपण बघणार आहोत. तर या महिलांच्या खात्यामध्ये पैसे का गेले नाहीत तर बघू शकता आपण इथं पुढे माहिती. योजनेत बघा, जवळपास 2.5 कोटी महिलांनी अर्ज केले होते. त्यातील 26 लाख अर्जांची तपासणी दरम्यान बघा करण्यात आली आणि यात अनेक महिलांनी नियमांच्या बाहेर जाऊन अर्ज केला होता, त्यामुळे महिलांचा हप्ता मिळणार नाही. बघा, या 26 लाखामध्ये आता काही महिला अशा होत्या की त्यांनी नियमांच्या बाहेर अर्ज केला होता, म्हणजे ज्यांचं वय 21 वर्षापेक्षा कमी त्यांनीसुद्धा अर्ज भरलेला होता आणि 21 ते 65 वयोगटामध्ये ज्या महिला बसत आहेत त्यांना ह्या योजनेचा लाभ मिळणार आहे अशी माहिती देण्यात आलेली होती. परंतु संपूर्ण जी माहिती आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर बघा, व्हिडिओमध्ये काय महत्त्वाची माहिती आहे. महिलांनाच मिळणार त्यापेक्षा जास्त वयाच्या महिलांना बाद करण्यात आले आहे. ज्यांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त आहे यांनीही मदत मिळणार नाही. बघा, त्यांनासुद्धा मदत मिळणार नाही. तसेच पुढे बघा, लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाची माहिती देण्यात आली. 4 लाखापेक्षा जास्त महिलांनी दिले होते चुकीचे पत्ते. बघा, आता फॉर्म भरण्याच्या वेळेस काही महिलांनी काय केलं होतं तुम्हाला सांगतो मी. बघा, तर काही महिलांनी चुकीचे अर्ज पत्ता दिला होता, तिथे चुकीचा पत्ता भरलेला होता अर्जावर. जेव्हा अंगणवाडी सेविका, अंगणवाडी ताईका जेव्हा त्यांच्या घरी गेल्या तपासणीसाठी तर तिथं त्यांचा अर्ज सापडला, म्हणजे त्यांचा पत्ता सापडलेला नाही, त्यामुळे त्यांनी चुकीचे पत्ते दिलेले होते. तसेच पुढे बघा, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत अनेक बोगस महिलांनी सरकारचे पैसे लाटले आहेत. लाडकी बहीण योजनेअंतर्गत अनेक महिलांनी बघा काय काय केलेलं आहे तुम्हाला सांगतो मी. 4 लाख लाडक्या बहिणींचे अर्ज खोटे पत्ते अंगणवाडी सेविका गेल्यावर तिथं न होते. तर बघा, धक्कादायक माहिती उघड आलेली आहे आणि यात लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाखो महिलांनी सरकारचे पैसे लाटले आहेत. महिलांनी अर्ज करताना जे पत्ते दिले होते ते खोटे होते आणि त्या ठिकाणी अंगणवाडी सेविकांनी भेट दिली तेव्हा महिला सापडल्याच नाहीत. तर ही आताच्या क्षणाची खूप मोठी बातमी आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची मोठी आणि नवीन अपडेट लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज पाहायला मिळत असते, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघायचे आहेत. तर बघा लाडक्या ताईंनो, एक हप्ता येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहेत. नवरात्रीत महिलांच्या खात्यात 3000 रुपये जमा होऊ शकतात. बघा, आता तुमचा जर नवरात्री सण येणार आहे त्यात तुम्हाला 3000 रुपये जमा होऊ शकतात. ते कसं ऑगस्ट महिना म्हणजे ऑगस्ट तुम्हाला दिलेला आहे, सप्टेंबरसुद्धा, आणि ज्यांना ज्यांना ऑगस्ट महिना आलेला नाही तर त्यांनासुद्धा म्हणजे 3000 रुपये तुम्हाला हे एकत्र येऊ शकतात, अशी माहिती आपल्याला महिला व बालविकास आदिती तटकरे मॅडम यांच्याकडून मिळालेली आहे. आतापर्यंत योजनेमधील काही महिलांनी एकूण 14 हप्ते मिळाले नाहीत. महिलांच्या खात्यामध्ये हे हप्ते अजूनपर्यंत जमा झाले नाही. बघा, काही काही महिलांना अजून कोणाला जूनचा हप्त्यापासून, कोणाला जूनपासून पैसे मिळाले नाहीत. बघा, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर म्हणजे असे 3 महिन्याचे पैसे त्यांचे अजूनपर्यंत काही काही महिलांना मिळाले नाहीत. त्यामुळे त्यांना डायरेक्ट 4500 खात्यामध्ये येतील. आणि ज्यांना ज्यांना आता ऑगस्ट हप्ता भेटलेला आहे त्यांना फक्त सप्टेंबरचा हप्ता बाकी राहील त्यांचा, म्हणजे त्यांचा फक्त 1500 रुपये येतील. आणि ज्यांना ज्यांना अजून ऑगस्ट हप्ता जमा झालेला नाही तर त्यांना ऑगस्ट प्लस सप्टेंबर म्हणजे तुमचा ऑगस्ट हप्ता आणि सप्टेंबर हप्ता असे दोघे तुम्हाला डायरेक्ट 1500-1500 करून तुम्हाला 3000 रुपये खात्यामध्ये येऊ शकतात. त्यामुळे ही आताच्या क्षणाची खूप मोठी बातमी आहे, खूप मोठी नवीन अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचे आहेत. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची नवीन आणि मोठी अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचे आहेत. तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. बघा, 14 हप्ते मिळालेले महिलांना, काही काहींच्या खात्यामध्ये जमा झाले नाही, तर त्याची कारणे पण सांगतो मी तुम्हाला. तुमचं जे आधार कार्ड आहे, आधार कार्ड तुमचं बँक खात्याशी लिंक नसणार, हे पहिलं कारण असू शकतं. किंवा तुम्ही चुकीची माहिती दिलेली असेल, तुमचा जो अकाउंट नंबर आहे तो दुसऱ्याचा दिलेला असेल. एखाद्या वेळेस काही काही पुरुषांनी काय केलेलं आहे, मग महिलांच्या नावाने अकाउंट उघडलेलं आहे आणि त्यांनी महिलांच्या नावाने अकाउंट उघडलेलं आहे, त्यांचं आधार कार्ड नंबर आणि ते सर्व त्यांनी बदल करून टाकले, दुसऱ्याचं अकाउंट तिथं म्हणजे पुरुषांच्या नावाने अकाउंट, महिलांनी पुरुषांच्या नावाने अकाउंट उघडून पैसे हे केलेले आहेत. बघा, काही काही पुरुषांनी महिलांच्या नावाने अकाउंट उघडून पैसे हडप केलेले आहेत. आणि आता तुम्ही बघू शकता की ही आताच्या क्षणाची खूप मोठी बातमी आहे, सर्वात मोठी अपडेट, नवीन अपडेट आहे बघा. म्हणजे 14,000 ते काही असे पुरुष होते की ते सापडलेले होते बघा. तसेच बहुतेक जिल्ह्यांमध्ये सर्वात जास्त लाडक्या बहिणींना अर्ज जे आहेत ते बाद झाले आहेत. पुणे जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त 26 लाखापेक्षा म्हणजे जे आहेत, म्हणजे हे सर्व टोटल जिल्ह्यांमध्ये आहेत, परंतु पुण्यामध्ये जास्त लाडक्या बहिणींचे अर्ज झालेले आहेत बाद. त्यात तुम्ही त्या खालोखाल बघा मुंबई, ठाणे वगैरे असे भरपूर जिल्हे आहेत, नागपूर आहेत, नांदेड आहेत, परभणी आहेत. बहुतेक जिल्ह्यांमध्ये हे पैसे म्हणजे जे लाडक्या बहिणींचे अर्ज ते नाकारलेले आहेत, ते अपात्र झालेले आहेत. त्यामुळे आता ज्या ज्या लाडक्या बहिणी असं वाटत असेल की तुमचा अर्ज पात्र असायला पाहिजे, तर तुम्ही नियमांमध्ये बसणं आवश्यक आहे. तर आताच्या क्षणाची ही सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचे आहे, व्हिडिओला अनस्किप करू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. तर 1500-1500 करून तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये येतील, लवकरात लवकर जमा होतील. आता फक्त सप्टेंबर महिन्याची वाट बघत आहेत लाडक्या बहिणी. सप्टेंबर महिन्याची तुमची आज 15-16 तारीख आहे बघा. तर आजची तुमची 15-16 तारीख आहे आणि या तारखेदरम्यान तुम्हाला हप्ता जमा होऊ शकतो एखादी वेळेस, म्हणजे तुमचा जो हप्ता आहे नवरात्रीमध्ये सुद्धा येऊ शकतो. तर बघा 22 तारखेला नवरात्री आहे, नवरात्रीचा सण आहे 22 तारखेला आहे, तर तेव्हासुद्धा तुम्हाला जो सप्टेंबरचा हप्ता आहे तो तेव्हासुद्धा जमा होऊ शकतो. ही आताच्या क्षणाची खूप मोठी बातमी आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आहे, जे तुम्हाला 1500-1500 रुपये आहेत ते अकाउंटमध्ये ट्रान्सफर होणार आहेत आणि काही काहींना 3-3 हजारसुद्धा येणार आहेत. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींनो तुम्हाला जर काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम पाहायला मिळत असते. त्यामुळे आपली व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचे आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर ताईंनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्सचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. तर व्हिडिओला लाईक शेअर केल्या मात्र विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.